के सामने सर
शिवसेना आणि भाजपच्या लढतीला उद्धव ठाकरे जबाबदार आहे, असं नरेंद्र मोदी यांनी काल म्हटलेलं आहे. त्यांनी पुढे असं आणखी एक असा आरोप केलेला आहे की मोदी मुख्यमंत्रीपदाच्या मोहामुळे उद्धव ठाकरे जे आहेत त्यांच्यामुळे युती तोडली, असंही ते म्हणालेले आहे.
असं कोण म्हणताय?
मोदी म्हणताय.
नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना भविष्यामध्ये महाराष्ट्राचे तुकडे करायचे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना मुंबईची पूर्णपणे लूट करून मुंबईला कंगाल करायचं आणि ह्या त्यांच्या कारस्थानाचा आड उद्धव ठाकरे आणि शरद पवार येत होते. प्रादेशिक अस्मिता जपणारे हे दोन्ही नेते आणि दोन्ही पक्ष आहेत, म्हणून त्यांनी दोन्ही पक्षांची सरकारं पाडली आणि दोन्ही पक्ष फोडले. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना याची फार मोठी किंमत भविष्यात चुकवावी लागेल. महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही. उद्धव ठाकरेंना कधीही मुख्यमंत्रीपदाचा मोह नव्हता आणि आजही नाही, हे तुम्हाला मी आता ठामपणे सांगतो. नरेंद्र मोदी हे गेल्या 10 वर्षामध्ये सतत खोटं बोलत आहेत आणि त्यांचा खोटं बोलण्याचा जागतिक विक्रम हा लवकरच गिनीज बुकात जाईल, अशी माझी भूमिका आहे.
उद्धव
इतकं खोटं बोलणारा प्रधानमंत्री या देशानं पाहिला नाही, इतक्या जलद गतीने. त्याच्यामुळे खोटेपणाचा हा जो त्यांचा खेळ आहे त्याला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करता येईल का? मोदींच्या नेतृत्वाखाली एखादं पथक भाजपचं पाठवता येईल का, हे पाहावं लागेल.
उद्धव ठाकरे परिवारवादी आहे असं देखील मोदी म्हणाले.
हो, उद्धव ठाकरेंना परिवार आहे स्वतःचा, अंडरलाईन स्वतःचा. उद्धव ठाकरे यांना स्वतःचा परिवार आहे आणि हा परिवार प्रबोधनकार ठाकरेंपासून बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे असा एक वैचारिक वारसा असलेला परिवार. तुमच्याकडे काय आहे? श्यामाप्रसाद मुखर्जीचा तुम्ही विचार सांगताय, ज्यांनी मुस्लिम लीग बरोबर सरकार बनवलं, ज्यांनी मुस्लिम लीग बरोबर सरकार बनवलं आणि चलेजाव आंदोलनास विरोध केला, चलेजाव आंदोलन चिरडून टाका असे इंग्रजांना पत्र लिहिणारे श्यामाप्रसाद मुखर्जी, हा तुमचा वैचारिक वारसा आहे का, एवढंच आम्हाला सांगा. आम्हाला वारसा आहे, आम्ही लढणारे लोक आहोत महाराष्ट्रासाठी, देशासाठी. आम्ही तुमच्यासारखे भ्रष्ट आणि पळपुटे नाही.
राजकारणामध्ये कुटुंबातल्या लोकांना प्राधान्य दिल्यामुळे कधी ना कधी अडचण निर्माण होते, हे देखील मोदी म्हणताय.
बघा, मोदींवरती विश्वास ठेवू नका, हे मी वारंवार सांगतो. मोदी या दिवा विझताना मोठा होतो तसं मोदींचं सध्या सुरू होतं. 4 जूनला मोदी देशाच्या राजकारणात नसतील. मोदी यांच्यासारखा धादांत खोटं बोलणारा राजकारणी देशात कधी झाला नव्हता.
देवेंद्र फडणवीस काल असं म्हणाले की मी कोणाच्या नादी लागत नाही, मात्र जो माझ्या नादी लागतो त्याचा सर्वनाश
तुम्ही आमच्या नादी लागात असं म्हणतो मी.
मी उलटं सांगतो, तुमच्या नादाला लागण्याइतके तुम्ही मोठे नाही, तुम्ही अपघातानं मोठे झालेलं नेतृत्व आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीत तुमचा आणि तुमच्या पक्षाचं अजिबात योगदान नाही आहे. जे योगदान महाराष्ट्रात शरद पवारांचं आणि बाळासाहेब ठाकरेंचं आहे, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाणांचं आहे, तुमच्या पक्षाचं आणि तुमच्या नेतृत्वाचं योगदान महाराष्ट्राच्या जडणघडणीत दाखवा. तुम्ही फक्त कारस्थानं कपटं केलेली आहात. लोकांचे पक्ष आणि घरं फोडणं हे तुमचं राजकारण आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण भविष्यात फार काळ चालेल असं वाटत नाही. फडणवीस हा जर भारतीय जनता पक्षाचा चेहरा असेल तर भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात आणि देशात भविष्य नाही, हे मी तोंडावर सांगतोय. मी घाबरत नाही. काय करणार तुम्ही? एजन्सी लावणार ना माझ्या मागे? लावा. आणि मी म्हणतोय आमच्या नादाला लागू नका, तुमच्या नादाला लागण्याचे प्रश्नच येत नाही.
आज आज
उत्तर पश्चिम मतदारसंघात अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर सामना रंगण्याची शक्यता आहे शिंदे गटाकडून.
आम्ही स्वागत करू. जिथे जिथे आम्हाला गद्दारांना गाडण्याची संधी मिळते तिथे आम्ही अत्यंत खुश आहोत. जसं नाशिकला आम्हाला समोर गद्दारच हवा, कायमचं गाडणार. 12 ते 13 ठिकाणी जो गद्दार आमच्यासमोर उभे आहेत त्यांना गाडण्याची संधी आम्हाला मिळते आहे. त्याच्याबद्दल आम्ही भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेना फडणवीस गट, हा शिवसेना फडणवीस गट आहे, त्यांचं स्वागत करतो.
देशामध्ये ईडीने ज्या कारवाया केल्या त्यामध्ये केवळ 3% कारवाया ह्या राजकीय नेत्यांवरती आहे आणि भ्रष्टाचारी लोकांवर कारवाई करायच्या नाही असा सवाल मोदींनी उपस्थित केला.
मोदींना माझा सवाल आहे, आधी अजित पवारवरती कारवाई करा. मोदींना माझा सवाल आहे, आधी हेमंत बिश्व शर्मावरती कारवाई करा. मोदींना माझा सवाल आहे, हसन मुश्रीफवर कारवाई करा. मोदींना माझा सवाल आहे, हे जे तुम्ही 12 आमचे घेतलेले आहेत लोक, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्यांच्यावर कारवाई करा. मोदी यांची भ्रष्टाचार विरुद्धची जी बोंब आहे ती बोंब नसून पोकळ बांग आहे. सगळे भ्रष्टाचारी या देशातले आपल्या मांडीवर घेऊन मोदी भ्रष्टाचाराविरुद्ध लढाई करतायत.
पण अजित पवार काल बोलताना असं म्हणाले की 2019ला शरद पवारांनी सांगितलं म्हणूनच आम्ही भाजप.
याच्यावर किती वेळ बोलणार अजित पवार? हे गुळगुळीत झालंय म्हणावं आता, दुसरं काहीतरी बोला, धमकी बिमकी द्या. अजित पवारांची ख्याती सध्या धमकी बहादर म्हणून आहे. रोज उठून ते 10 लोकांना धमक्या देतात मतदारसंघात, धमक्या द्या. हे असे वैचारिक विधान करू नका, तुम्हाला शोभत नाही.
अमित शहाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जाहीर सभेतला, त्यामध्ये SC, ST आणि OBCचं आरक्षण आम्ही रद्द करू असं त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे.
महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेनं याची नोंद घेतलेली आहे, एवढंच मी सांगतो.
सर, तिन्ही जे लोकसभा मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रातले, नाशिक, दिंडोरी आणि धुळे, इथं शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. कांद्याचा प्रश्न मोठा आहे. सरकारने परवा जाहीर केलं की आम्ही एवढा कांदा निर्यात करणार, तेवढा कांदा, पण
धुळफेक आहे. सरकारनं केलेली घोषणा ही धुळफेक आहे, खोटारडेपणा आहे. निर्यात बंदीची जी घोषणा आहे त्यातला पहिला उद्देश होता गुजरातच्या व्यापाऱ्यांना फायदा पोहोचवणं. गुजरातचे व्यापारी, ठेकेदार, दलाल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्याचा काडी मात्र उपयोग नाही. ज्या देशातली निर्यात बंदी उठवली आहे ते लहान देश आहे. अफगाणिस्तानमधली, त्याच्यात अफगाणिस्तान, बांगलादेश, बहरीन, मॉरिशस, जिथे कन्झम्पशन अत्यंत कमी आहे आणि त्या देशामध्ये आपल्यापेक्षा स्वस्त कांदा आहे त्या देशामध्ये, बरं का. म्हणजे ही जी आहे ही एक धुळफेक आहे, फसवणूक आहे. पण या संपूर्ण व्यवहारात आणि व्यापारात मोदी आणि शहांनी त्यांच्या गुजरातचा शेतकऱ्यांचा, ठेकेदारांचा प्रचंड फायदा करून दिलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, खरगे साहब ने जो दावा किया है नसीम खान को हमने शिवसेना की वजह से टिकट नहीं दिया, क्या ये सांगली और इसको लेकर
पहिले दोन टप्प्यातले निवडणुका संपलेल्या आहेत.
ये गलत है, ये गलत है.
ना
खरगे साहब का हम बहुत आदर करते हैं, हमारे नेता है, लेकिन उनको गलत जानकारी मिली है उनके लोगों की तरफ से. नसीम खान मुंबई के कांग्रेस के नेता हैं, कद्दावर नेता है, हमारे उनके साथ बहुत ही अच्छे मधुर संबंध हैं. वो चुनाव लड़ना चाहते थे, हमारी उनकी बार बार उस बारे में बातचीत भी होती रही, उद्धव जी से होती रही, मेरे साथ होती रही और पार्टी के लोगों के साथ होती रही. हमने ये कभी नहीं कहा कि नसीम खान जी को टिकट उम्मीदवार मत बनाइए. ये कांग्रेस पार्टी का निर्णय है ना. कांग्रेस पार्टी के पास जितनी भी सीटें हैं वो कांग्रेस पार्टी ने उम्मीदवार चुने हैं. हमारा क्या संबंध, चाहे मुंबई हो चाहे महाराष्ट्र हो. अभी भी अगर कांग्रेस को लगता है कि नसीम खान को वहाँ से उम्मीदवार बनाना है तो उनकी मर्जी है. महाविकास आघाड़ी का जो धर्म है उसका हम पालन करेंगे और नसीम खान को हम चुन कर लाएंगे.
क्या आप खरगे साहब से इस बारे में बात करेंगे?
नहीं, ये पार्टी उनके पार्टी का अंदरूनी मामला, लेकिन हमारा कोई संबंध नहीं, हमारा उससे कोई संबंध नहीं. नसीम खान जी हो या वर्षा गायकवाड़ जी हो, ये निर्णय भारतीय राष्ट्रीय कांग्रेस का है. अगर वो अभी भी उम्मीदवार वहां से बदलना चाहते हैं तो हम तैयार हैं, आपकी मर्जी. हमारी पार्टी पूरी ताकत से उस उम्मीदवार के पीछे खड़ी रहेगी, चाहे नसीम खान जी हो चाहे वर्षा गायकवाड़ जी हो, और उस उम्मीदवार को हम चुन कर लाएंगे.
कांग्रेस का जो घोषणा पत्र है उसमें मुस्लिम लीग की छाप है, ऐसा मोदी जी ने आरोप किया.
मोदी जी के आरोप होते हैं वो हवा में नहीं.
अगर मैं कहा कि बीजेपी का जो घोषणा पत्र है उसमें एमआईएम की छाप है, तो क्या बोलेंगे? ओबीसी ने लिख के दिया उनका घोषणा पत्र. ऐसे चलता है? मोदी जी को समझना चाहिए, वो देश के प्रधानमंत्री है 10 साल से, उस हिसाब से बात करें.
तर पहिले दोन टप्प्याचे आता मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. आता अजूनही 2-3 टप्पे आहेत. आपण राज्यामध्ये फिरताय. आपण आधी 30-35चा नारा आपला होता, 30-35 ठिकाणी लढतो.
तो कायम आहे.
अजूनही असं वाटतंय आपल्याला की काय त्यात भर पडलाय?
मी फार प्रॅक्टिकल बोलतो, व्यवहारिक बोलतो. मी भारतीय जनता पक्षासारख्या लोकांचे 48 जिंकू, 45+, 30 आणि 35च्या मध्ये आम्ही 100% राहतो. 30 आणि 35, त्याच्यावर काही जागा काट्याची टक्कर झाला म्हणतो अशा पद्धतीच्या, तिथे काही निकाल लागू शकतो. पण लोकांच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे भारतीय जनता पक्षाविषयी, मोदींविषयी खास करून. 2014 साली नरेंद्र मोदींच्या संदर्भात जे वातावरण होतं देशात की काहीतरी नवीन घडेल, त्याच प्रकारचं वातावरण देशामध्ये आज राहुल गांधीविषयी. लोकांना राहुल गांधींचं नेतृत्व देशामध्ये हवं आहे आणि त्यांच्या सभांना देशभराची प्रचंड गर्दी होते. ते पाहता मी 2014 साली मोदींच्या बाबतीत जी हवा होती ती आज राहुल गांधींविषयी.
शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारेंनी गंभीर आरोप केलेला आहे.
कोणाचे?
शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे, आपण ठीक आहे, त्यांनी आरोप केला आहे की संजय राऊतांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, एक उद्धव ठाकरेंना बाजूला करून.
शिवसेना फडणवीस गट म्हणायचे. <laughs> बरं, कोण राजू वाघमारे? की कुठल्या पक्षात मी आत्ता नाव ऐकतोय त्यांचं. कोणी उठतो आणि काही बघतोय आणि तुम्ही प्रश्न विचारून त्यांना महत्त्व देता. शिवसेना माझा पक्ष आहे, उद्धव ठाकरे माझे नेते आहेत, बरं का. अशा प्रकारचे आरोप गेले 10 वर्षापासून तुम्ही वेगवेगळे करताय माझे. मी आहे तिथेच आहे. तुम्ही पक्ष बदलले, जे ज्यांचं तुम्ही नाव घेताय ना, हां,
नाही, पण त्यांनी एकूणच गंभीर आरोप केलेला आहे मुख्यमंत्री आता राजू वाघमारे यांनी आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ठार मारण्याचा कट होता उद्धव ठाकरेंचा.
कोणी कोण आहे? अहो पण ते कोण आहे? अहो कोण आहेत ते
ते काँग्रेसमध्ये होते आधी, महाविकास आघाडी
मला माहीत नाही.
आता प्रवक्ते आहेत.
सोबत होते आधी.
अहो तुम्ही कोणाचंही करताय, विचारताय कोणाविषयी नाव घेऊन. हे असे फडतूस धंदे मीडियाने तरी बंद करावेत, फडतूस लोकांवरती प्रश्न विचारण्याचे.
सर,
मुख्यमंत्री काल असं म्हटले साहेब की 200 एकर जागा जी आहे लखनौमध्ये ती अटॅच केलेली आहे ईडीने आणि त्यासोबतच 200 मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल म्हटले आणि 200 कोटींची प्रॉपर्टी कोणाची आहे हे देखील मला माहिती, मी योग्य वेळेला सगळे पत्ते उघडेल.
असं कोण म्हणतं? उघडा ना मला. हे पत्ते उघडण्याआधी तुमची वस्त्रहरण होणार आहे पूर्ण. अयोध्येमध्ये राम मंदिराच्या नावाखाली जे लँड स्कॅम झालाय त्या सगळे भाजपचे लोक आहेत, हे तुम्हाला माहिती आहे. 2,000 कोटीचं लँड स्कॅम अयोध्येत मी स्वतः फैजाबादमधल्या जमिनीत झालं आहे. जमिनी स्वस्तात घेतल्या आणि राम मंदिर ट्रस्टला या दाम दुप्पट चौपट दसपट भावानं विकल्या. जे समृद्धी महामार्ग प्रकरणात एकनाथ शिंदे यांनी केलं तेच तिकडे केलेलं आहे अयोध्येत. आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सगळे प्रमुख नेते आहेत. कोणाला उघडं करताय तुम्ही? तुम्ही स्वतःच नागडे झालाय ते बघा.